महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मासा कन्नमवार यांची कर्मभूमी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळख असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरात बेलदार समाजातर्फे कन्नमवार यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
मूल शहरातील स्वर्गीय मासा कन्नमवार सांस्कृतिक सभागृहाच्या परिसरात असलेल्या पूर्णाकृती पुतळ्याला सर्व समाज बांधवांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय. तर दुसऱ्या सत्रामध्ये माजी आदर्श मुख्याध्यापक बाबुरावजी सोनुलवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि सुरेशराव अकुलवार यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्मवीर कन्नमवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर सिंधुताई पुप्पलवार आणि मंदाताई चरलावार यांनी स्वागत गीत सादर करत श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. त्यानंतर बेलदार समाज संघटनेचे सचिव अशोक मैदमवार यांनी प्रास्ताविक भाषणातून समाजातील युवा वर्गाच्या कार्याचा गौरव केला. अखिल भारतीय बेलदार समाज संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर मनोहरराव मुद्देशवार आणि माजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय कारगिरवार यांचे मूल बेलदार समाज संघटनेचे अध्यक्ष सुभाष रेड्डीवार यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर 2018 मध्ये शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या समाजातील कर्मचाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर यावेळी डॉक्टर मुद्देशवार यांनी मूल बेलदार समाज संघटनेला 5000 रुपये आणि एक लॅपटॉप देण्याची घोषणा केली. यानंतर लहान मुलांनी आपली नृत्यकला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. तर यावेळी मान्यवरांच्या हस्ते 2019च्या कॅलेंडरचं प्रकाशनही करण्यात आलं. तर यावेळी प्राध्यापक मारुतराव पुल्लावार यांनी आभार प्रदर्शन केलं आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन बोर्डावार यांनी केलं.
आज 10 जानेवारी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मासा कन्नमवार यांची जयंती मूल शहरामध्ये बेलदार समाज फार मोठा उत्साह साजरा करतात. त्यामध्ये आज कन्नमवार सभागृह मूल येथे नृत्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व महाभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 20 स्पर्धकांनी आपली स्पर्धा या ठिकाणी दाखवलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वर्गीय मासा कन्नमवारांची 119वी जयंती बेलदार समाजतर्फे स्वर्गीय मासा कन्नमवार सभागृहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने सर्व समाज बांधव दरवर्षी एकत्र येतो आणि या ज्या वास्तूमध्ये श्री सुधीरभाऊ मुनगंटीवारांच्या पुढाकाराने ही जी वास्तू तयार झाली त्या वास्तूमध्ये आम्ही 2 वर्षापासून इथे कन्नमवार जयंती साजरी करत आहोत आणि एवढ्या मोठ्या वास्तूत आम्हाला कन्नमवार जयंती आणि त्यांच्या नावानं दिलेलं नाव हे सगळ्यात श्रेय सुधीरभाऊ मुनगंटीवारांना जाते. त्यामुळे समाज त्यांचा आभारी आहे.
प्रतिनिधी सतीश अकुलवार, NTV news Marathi, Mul, Chandrapur.